नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वटपोर्णिमा स्पेशल लांबलचक उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाताना शिजवला भात. पाणी शेकता शेकता तोल की गेला, काय सांगू तुम्हाला धणीनी हात दिला. धनीच्या प्रेमानं डोळं डबडबलं, वटसावित्रीचं नवस मी केलं. वटसावित्रीला पूजला स्वाशिनी पाच, जन्मोजन्मी मिळावा जोडीदार हाच. वटसावित्रीच्या कृपेने सर्व शुभमंगल व्हावे, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावे. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात, रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर हात. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा, रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.